नमस्कार, मी ऋतुजा नेहेरे, बाळकडू टीव्हीमध्ये आपले स्वागत. पाहूया आजच्या काही ठळक बातम्या.
टिटवाळा येथील साई गणेश मंडळाच्या साई पालखीचे मोठ्या थाटामाटात यंदा देखील गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर प्रस्थान झाले होते. रामनवमीला बाबांचे दर्शन घेऊन पालखी परत टिटवाळ्यात आल्यानंतर साई पादुकांचे दर्शन व महासाई भंडाऱ्याचे आयोजन करण्यात येते. हाच साई भंडारा शनिवारी मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. हजारोच्या संख्येने या महासाई भंडाऱ्याचा लाभ भाविक भक्तांनी व नागरिकांनी घेतला.
जग में साचो तेरो नाम.
रामनवमीला शिर्डीत साईबाबांचे दर्शन झाल्यानंतर साई गणेश मंडळाचे पदयात्री साई भक्त आपल्या घरी परततात. त्यानंतर लगेचच 2 दिवसात या मंडळाच्या वतीने टिटवाळ्यातील सावरकर नगरमधील शिवसेना शाखा येथे महासाई भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले. सालाबादप्रमाणे यंदाही मोठ्या भक्तिमय व आनंदात महासाई भंडारा पार पडला. मांडा टिटवाळ्यासह लगतच्या गावातील व नागरिक व भाविक भक्तांनी याचा लाभ घेतला. सायंकाळी 6 वाजल्यापासून साई पादुकांचे दर्शन घेण्यासाठी व महाप्रसादाचे सेवन करण्यासाठी रांगा लागल्या होत्या.
तू ही माता तू ही पिता है,
एक दोन नव्हे तर अनेक रांगा या ठिकाणी लागल्या होत्या. हजारोच्या संख्येने नागरिक व भाविक भक्तांनी गर्दी केली होती. इतकी मोठ्या प्रमाणावर गर्दी पाहून जणू काय टिटवाळ्यात शिर्डीच अवतरली आहे की काय असा भास होत होता.
तू ही माता तू ही पिता,
शहरातील व परिसरातील राजकीय व सामाजिक क्षेत्रातील दिग्गज मान्यवरांनी या सोहळ्यास उपस्थिती लावून महाप्रसादाचा लाभ घेतला.
तू ही तो है साई राम. तू अंतर्यामी सबका स्वामी,
तू अंतर्यामी सबका स्वामी,
तू अंतर्यामी सबका स्वामी.
तू अंतर्यामी सबका स्वामी.
तेरे चरणों में चारों धाम,
साई राम साई श्याम, साई राम साई श्याम.
तू ही बिगाड़े तू ही सवारे,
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 इस जग के सारे काम।
साई राम साई श्याम, साई राम साई श्याम।
तू ही जगदाता विश्व विधाता,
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 तू ही सुबह तू ही शाम,
साई राम साई श्याम, साई राम साई श्याम।
जग में साचो तेरो नाम।
साई राम साई श्याम, साई राम साई श्याम।
तू ही माता तू ही पिता है,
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 तू ही तो है साई राम।
साई राम साई श्याम, साई राम साई श्याम।
तू अंतर्यामी सबका स्वामी,
तू अंतर्यामी सबका स्वामी,
तू अंतर्यामी सबका स्वामी,
तू अंतर्यामी सबका स्वामी।
तेरे चरणों में चारों धाम।
साई
श्री
साई
प्रसाद घेतो. आराम वाटतो, मस्त वाटतो. फोन कर.
तू ही बिगाड़े तू ही सवारे,
तू ही बिगाड़े तू ही सवारे,
तू ही बिगाड़े तू ही सवारे,
तू ही बिगाड़े।
तर की त्यांना कसं वाटतं ह्या ह्या तुम्ही काय करता ह्या सोहळ्यात?
इस जग के सारे काम.
आता ह्या ठिकाणी आलात, भजनासाठी आलात, अजून काही काम?
मला जसं जमेल तसं आम्ही आमचा सहयोग या कार्यक्रमाला देतो आणि दरवर्षी आम्ही जेवढं आमच्याकडनं होईल तेवढं आम्ही सहयोग करायचा प्रयत्न करतो आणि त्याबरोबरच आम्ही साईबाबांचा आशीर्वाद आणि साईबाबांचा महाप्रसादसुद्धा ग्रहण करतो.
या ठिकाणी ह्या महिलांचं म्हणणं आहे की आम्ही नुसता फक्त प्रसाद भक्षण करण्यासाठी
तू ही जगदाता विश्व विधाता,
आम्ही आमचे सहयोग या ठिकाणी करत असतो. कॅमेरामन सतीश गुप्ता, बाळकडू टिव्ही मराठी.
तू ही जगदाता विश्वविधाता,
तू ही जगदाता विश्व विधाता,
तू ही जगदाता विश्वविधाता,
तू ही सुबह तू ही शाम.
साई राम साई श्याम, साई राम साई श्याम.
या साई भंडाराचा आस्वाद आम्ही मागील 15 ते 20 वर्षापासून घेतोय आणि फार चांगली सुविधा इथे केलेली आहे.
तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
साई भंडाऱ्याच्या या माहोलमध्ये हजारोच्या संख्येने भाविक भक्त या भंडाऱ्याचा लाभ घेत आहेत आणि परत या भक्तांना ते काही अन्नदान किंवा जे प्रसाद वाढण्याचं काम जे वाढपे करतात त्या वाढप्यांचे
साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. <laughs>
वाटतं तुम्हाला?
खूप आनंद वाटतो, काम करताना आनंद वाटतो. आणि आमचे जे कार्यकर्ते आहे गणेशभाई सुपकार, किशोरभाई सुपकार, ते सगळं मस्त लक्ष काम करतात आणि खूप मजा येतो.
खूप मजा वाटते आम्हाला. गेली 11 वर्षापासून आम्ही प्रसाद वाढण्याचं काम करत आहोत आणि खूप आनंद वाटतं.
पायी चालत नेलया श्रद्धा सबुरीवाल्यान,
सगळी साईबाबांची कृपा आणि त्या कृपेनेच आम्ही हे सगळं करत आहोत.
पायी चालत नेलया श्रद्धा सबुरीवाल्यान. साई तुझ्या दर्शनाची मला लागली तहान, साई तुझ्या दर्शनाची मला लागली तहान. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
वाट असे ती वळणाची, आले पायाला ते फोड. वाट असे ती वळणाची, आले पायाला ते फोड. तुझ्या कृपेच्या छायेत ओढ वाटते रे गोड, तुझ्या कृपेच्या छायेत ओढ वाटते रे गोड. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
5 पब्लिक झालेली आहे आतापर्यंत आणि अजून वाढ.
माझी बाप आणि आई तूच विठ्ठल रखुमाई.
माझे बाप आणि आई तूच विठ्ठल रखुमाई.
माझी बाप आणि आई तूच विठ्ठल रखुमाई.
माझे बाप आणि आई तूच विठ्ठल रखुमाई.
तुझ्या शिर्डी नगरीत मी पंढरी पाहिन. तुझ्या शिर्डी नगरीत मी पंढरी पाहिन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
पायी चालत येईना, सुख दुःख मी सांगेन.
पायी चालत येईन, सुख दुःख मी सांगेन.
पायी चालत येईना, सुख दुःख मी सांगेन.
पायी चालत येईन, सुख दुःख मी सांगेन.
साई बाबा माझी तारी ती दुःख निवारेल. साई बाबा माझी तारी ती दुःख निवारेल. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन.
एका अर्थानं गुरु साईबाबा त्यांच्यावर
तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत आणि हा जो आनंद उपभोगत आहोत. कॅमेरामन सचिन गुप्ता सह जाधव.
साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
साई बाबा की, साई बाबा की.
या टिटवाळ्यामध्ये सुरू असलेल्या सध्या साई भंडारा तरुण.
या ठिकाणी काय शकता तुम्ही आज या क्षणाला आणि हा जो काय या ठिकाणी अलौकिक सोहळा सुरू आहे, काय बोलू शकता तुम्ही?
काय नाही, आम्ही दरवर्षी 8 वर्ष झाले आम्ही पालखीला येतो. दरवर्षीप्रमाणे आम्ही साई भंडाऱ्याला पण येतो. हा उत्सव खूप चांगला आहे. हा कंटिन्यू चालू राहावे अशी आम्ही साईचरणी प्रार्थना करतो.
ओम साई नमाय, ओम साई नमाय,
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज.
बोले साई नमाय.
काय या ठिकाणी आपल्या मनीषच्या भावना आणि त्यांनी व्यक्त केल्या.
राज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज.
ओम साई नमाय, ओम साई नमाय, हर
ओम साईराम.
तर अलौकिक सोहळा आणि साईबाबांच्या नामाचा गजर या ठिकाणी या तरुणांनी केलेला आहे आणि हे मनाचा आनंद त्यांनी या ठिकाणी व्यक्त केला आहे.
हर भोले साई नमाय.
असाच आनंद त्यांच्या जीवनात अविरत राहावं हीच ही साईबाबाच्या चरणी आपण एक प्रार्थना करूया.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगी राज.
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 परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथा नमाय.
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 गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा.
गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री
या ठिकाणी आजचा जो साई भंडाऱ्याचा कार्यक्रम आणि या महाप्रसादाचा जो काही सोहळा या ठिकाणी संपन्न होतो, या ठिकाणी जे काही साईभक्त या महिला मंडळ आहे त्यांना विचारू की तुम्हाला कसं काय सांगाल तुम्ही, कसं वाटतं तुम्हाला?
साक्षात्
अतिउत्तम प्रकारे हा साई भंडारा पार पडतोय. आम्हाला खूप आनंद होतोय, कारण की इथे येणाऱ्या सर्व साई भक्तांनी व्यवस्थित आणि उत्तम रीतीने आम्हाला सहकार्य केलेलं आहे.
ओके, या ठिकाणी त्यांनी सांगितलं की अतिशय उत्तम
श्रीमत् परब्रह्म गुरु स्मरामि. श्रीमत् परब्रह्म गुरु नमामि.
फक्त बाबांच्या कृपा आशीर्वादात ही सेवा करतोय आणि त्याचं फलित आम्हाला मिळणार. त्या ठिकाणी त्यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. श्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. या उक्तीप्रमाणे या ठिकाणी गेली 16 वर्षापासून शिर्डी टिटवाळा ते शिर्डी साई पालखीचे आयोजन या ठिकाणी या मंडळाचे अध्यक्ष किशोरभाई शुक्ला करत आहेत आणि अविरतपणे त्यांचा हा जो सोहळा साई पालखी आणि साई भंडारा त्यानिमित्ताने आपण त्यांच्याशी चर्चा साधू की भाई त्यांना कसं वाटतं भाई हा जो नियोजन, हा जो भव्य दिव्य हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतो, गेली किती वर्षापासून हा सोहळा संपन्न होतो?
श्रीमत् परब्रह्म गुरु स्मरामि. श्रीमत् परब्रह्म गुरु नमामि. परब्रह्म गुरु
गेली 16 वर्ष अविरतप्रमाणे हा उपक्रम सुरू आहे. टिटवाळा ते श्री क्षेत्र शिर्डीपर्यंत पायी साई भक्त जातात आणि खरं पाहिलं तर याचं पूर्ण नियोजन माझा लहान भाऊ गणेश शुक्ला बघतो आणि त्याचंच पूर्ण श्रेय त्यालाच जातं. टिटवाळ्यामध्ये असं म्हटलं तरी चालेल की आजच्या दिवशी शिर्डीच अवतरते आणि ही सगळी साईंची महिमा आहे.
वाटतं एवढं हा जो क्राऊड, एवढे मोठा हा जनसमुदाय आणि हा जो भंडाराचा आहे, तुम्हाला नियोजन कसं कळतं का किती काय शिजवायचं आणि किती प्रसाद बनवायचा?
ॲक्च्युली तसं बघितलं तर मी आधीच सांगितलं की साईंचीच महिमा आहे. म्हणजे टिटवाळ्यात शिर्डी अवतरली असा जो भास होतो हा केवळ साईबाबांच्या कृपे आशीर्वादानेच होतोय आणि त्यामुळे सगळं काय होत जातं.
या ठिकाणी एक प्रकारे शिर्डीच अवतरली जाते आणि हा फक्त साईबाबांच्या ह्या कृपेचा आणि प्रसादाचा हा एक आम्हाला मिळालेला आशीर्वादच आहे आणि त्या आशीर्वादानेच या ठिकाणी एवढा हा जनसमुदाय या ठिकाणी येऊन हा महाप्रसादाचा लाभ घेतोय. आजपर्यंत कुठल्याही प्रकारची कमी आम्हाला पडलेली नाही आणि फक्त हा साईबाबांचा आशीर्वाद आहे. या ठिकाणी अजून काही साईभक्त या ठिकाणी उपस्थित, आपण त्यांनाही प्रश्न करू. महाराज, काय सांगाल तुम्ही हा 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 सोहळा बघताना एक प्रकारे अलौकिक सोहळा इथे अनुभवायला मिळतोय, बऱ्याच लोकांनी आपले मत व्यक्त केले, तुम्ही काय बोलू इच्छिता या निमित्ताने?
जेव्हा ही गर्दी बघतो तेव्हा आम्हाला आश्चर्य वाटतं की एवढ्या गर्दीचं नियोजन कसं झालं असेल, एवढ्या लोकांचं. आणि तुम्ही बघा आता अतिशय शिस्तबद्धप्रमाणे बघतायत, आपले कार्यकर्ते आहेत तिथे. जसं किशोरभाईंनी सांगितलं त्याप्रमाणे ही साईबाबांचीच मेहरबानी आहे आणि त्यांचाच आशीर्वाद आहे की जे आमच्याकडून हे कार्य करून घेत आहेत आणि अतिशय समाधान वाटतं. तुम्ही जर विचाराल हे तुम्ही आयोजन किंवा नियोजन कसं करतात, आम्हाला पण माहीत नाही. हे घडवलं जातंय, आम्ही करतोय, बस त्यात हा समाधान आहे.
फक्त ह्या घडवणं आणि करता करता फक्त साईबाबा आहे आणि त्यांच्या लीलेनेच आणि त्यांच्या कृपाआशीर्वादाने ह्या ठिकाणी सर्व काही होत आहे आणि ते अविरत होत राहील. आणि या ठिकाणी डोंबिवलीवरून आपले काही कार्यकर्ते आणि साई भक्त या ठिकाणी आलेले, त्यांना विचार आंबिवलीवरून आपण सर काय बोलू शकता तुम्ही या निमित्ताने?
माझी सभा.
मी गेली 10 ते 12 वर्ष जातो या पालखीमध्ये, अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारचा त्रास नाही झाला. आणि एक साईबाबांच्या नावाखाली आम्ही इथून जो निघतो किशोर शुक्लांच्या नेतृत्वाखाली, कुठल्याही प्रकारची गैरसोय होत नाही. सर्व ठिकाणी व्यवस्थित व्यवस्था व्यवस्थित असते. आणि कुठल्याही भक्ताला असा साधा मानसिक म्हणजे आजारी वगैरे पडला तर त्याला तातडीने हे केलं जातं पालखीच्या ह्याच्यातर्फे. गणेश शुक्ल असतात आमच्याबरोबर, पालखीबरोबर. सर्व व्यवस्था एकदम टापटीपणा असतो. तुम्ही आता या गर्दीहून बघितलं असेल की दरवर्षीचा भंडारा एकमेव सर्वात मोठा भंडारा असतो.
गेली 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 12-13 वर्षापासून आम्ही या साई पालखीमध्ये सहभागी होतो. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं परिवहनचं त्यांनी माजी सभापतीपद भोगलेलं, आता ते माजी सभापती आहेत आणि अविरतपणे ह्या पालखी सोहळ्यात सहभागी होतात. फक्त हे गणेश शुक्ला आणि किशोर शुक्ला यांच्या प्रेरणेने आम्ही ह्या ठिकाणी या पालखीमध्ये सहभागी होतो आणि त्यांच्या हा जो उत्कृष्ट प्रकारचा जो नियोजन आहे त्या नियोजनाचं या ठिकाणी आम्ही कौतुक करतोय. फक्त ही साईबाबांच्या प्रेरणेची आणि साईबाबांच्या आशीर्वादाने जे सर्व काही घडतंय. या ठिकाणी ह्या परिसराचे सेनेचे काही कार्यकर्ते म्हणजे त्यांचाही ह्या सोहळ्यासाठी आणि या पालखीच्या आणि भंडाऱ्याच्या कार्यक्रमात काहीतरी खारीचा वाटा असावाच ह्याच अनुषंगाने ते या ठिकाणी उपस्थित. त्यांना विचारू का तुम्हाला कसं काय सांगाल तुम्ही या निमित्ताने?
या निमित्तानं सांगेल की शिर्डीला लोक जात आहेत, पण आता ह्या इथे असे आमचे किशोरभाई शुक्ला यांनी जो हा भंडारा आयोजित केला आहे आणि दरवर्षी पालखी ते काढतायत, गेली 16 वर्ष त्यांनी अहोरात्र प्रयत्न करून सर्व लोकांना सुखसुविधा दिल्या आणि त्याचा लोकांनी लाभ घेतला. असं वाटतंय इथे आपण शिर्डीलाच आहोत असं एक जणू सगळ्यांना हेच वाटतंय आणि तो व्यवस्थितपणे लोक त्याचा आनंद लुटतायत. धन्यवाद.
या ठिकाणी आम्ही जणू काय शिर्डीतच आहोत आणि त्या शिर्डीचा अनुभव या ठिकाणी आम्हाला अनुभवायला भेटतो. फक्त हे सर्व घडतंय आणि करता करविता तो साईबाबा आहे आणि फक्त आम्ही त्या अनुषंगाने चालतो आणि ते चालवण्याची शक्ती या ठिकाणी किशोर शुक्ला यांना दिलेली आहे आणि त्यांच्याच या अनुषंगाने त्यांच्या अथक प्रयत्नाने या ठिकाणी आम्हाला हा आनंद आणि हा सोहळा उपभोगायला भेटतोय. सतीश गुप्ता, उमेश जाधव, बाळकडू टिव्ही मराठी, टिटवाळा. श्री सच्चिदानंद
सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
ॐ प्रतिवर्धनाय प्रियाय नमः। ॐ अन्तर्यामिणे नमो नमाय।
ॐ प्रतिवर्धनाय प्रियाय नमः। ॐ अन्तर्यामिणे नमो नमाय।
ॐ प्रतिवर्धनाय प्रियाय नमः। ॐ अन्तर्यामिणे नमो नमः।
ॐ सच्चिदात्मने नित्यानन्दाय परमसुखदाय नमो नमाय।
ॐ सच्चिदात्मने नित्यानन्दाय परमसुखदाय नमो नमः।
ॐ सच्चिदात्मने नित्यानन्दाय परमसुखदाय नमो नमाय।
ॐ सच्चिदात्मने नित्यानन्दाय परमसुखदाय नमो नमः।
ॐ साई नमाय ॐ साई नमाय हर हर बोले साई नमाय।
साई नमाय ॐ साई नमाय।
साई राम साई श्याम साई भगवान, शिरडी के दाता सबसे महान।
साई राम साई श्याम साई भगवान, शिरडी के दाता सबसे महान।
करुणा के सागर दया निधान, शिरडी के दाता सबसे महान।
साई राम साई श्याम साई भगवान, शिरडी के दाता सबसे महान।
साई चरण की धूल को माथे जो लगाओगे।